उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये ऐकायला मिळतं ते म्हणजे आई काहीतरी खायला दे. काहीतरी म्हणजे काय हे मुलांनासुद्धा माहिती नसतं. मग रोज नवीन नवीन काय बनवायचं? खास मुलांसाठी महिनाभर टिकणारी अतिशय पौष्टिक अशी recipe बनवतीये. यामध्ये आपण पाक वगैरे बनवणार नाहीये, साखर वापरत नाहीये, तळलेली नाहीये, अतिशय पौष्टिक अशी बनवून तयार होते. त्यासाठी इथे मी 1 कप मूग डाळ घेतली आहे. ही आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मूग डाळ धुण्यासाठी इथे मी ही गाळणीवरती घेतली आहे, म्हणजे त्यातलं पाणी पटकन निघून जाईल. 3 ते 4 वेळा ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही डाळ कोरडी होण्यासाठी इथे मी गाळणीवरतीच ठेवली आहे. यातलं पाणी निघून गेल्यानंतर एखाद्या कापडावरती देखील तुम्ही ती सुकवून घेऊ शकता. मी अशीच ठेवली आहे, अशीच सुकवून घेते. 10-15 मिनिटे अशीच ठेवल्यानंतर डाळ व्यवस्थित कोरडी होते. डाळ कोरडी होते तोपर्यंत आपण गूळ कट करून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी साखर वापरत नाही आहे. मूग डाळीचे पौष्टिक आणि झटपट असे बिना पाकाचे लाडू बनवतोय आपण. तर यामध्ये आपण गूळ वापरतोय. गूळ एकदम पातळ असा कट करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही किसून देखील घेऊ शकता. 1 कप मूग डाळीसाठी इथे मी 0.75 कप चिरून घेतलेला गूळ घेतेय. एवढ्या प्रमाणासाठी आपल्याला 0.75 कप गूळ पुरेसा होतो, व्यवस्थित गोड होतं. पण तुम्हाला जास्ती गोड आवडत असेल तर 1 कप गूळ तुम्ही इथे घेऊ शकता. 10 ते 15 मिनिटे डाळ मी कोरडी होण्यासाठी ठेवली होती. आता इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. डाळ इथे आपण पाहताय व्यवस्थित अशी कोरडी झाली आहे. अगदी थोडीशी ओलसर असेल तरी देखील काहीच हरकत नाही. आपण ही भाजून घेणार आहोत. आता ही कोरडी झालेली डाळ आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. आता ही डाळ आपल्याला पूर्ण लो हीटवरती परतून घ्यायची आहे. सुरुवातीला ती ओलसर असल्यामुळे थोडीशी चिकटल्यासारखी वाटेल पॅनला किंवा चमच्याला, पण जसजशी भाजत जाईल तसतशी छान मोकळी होते. इथे आपण पाहताय 5 ते 7 मिनिटे झाली आहेत, डाळ छान मोकळी झाली आहे. आता पूर्ण लो हीटवरतीच मी ही भाजून घेतेय. इथे आपण पाहताय डाळीचा हलकासा कलर बदलायला लागलाय. हलकीशी आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे, जास्त लालसर करायची नाहीये. हलकासा इथे कलर बदलल्यानंतर ही मी डाळ काढून घेतली आहे. डाळ पूर्ण लो हीटवरती भाजल्यामुळे व्यवस्थित भाजते, कच्ची राहत नाही. डाळ आता पूर्ण थंड करून घेते मी. आता ही थंड झालेली डाळ आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. छोट्या भांड्यामध्ये घातल्यामुळे लगेचच बारीक होते, त्यामुळे छोट्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. डाळ आपल्याला एकदम बारीक त्याची पावडर बनवायची नाही आहे, अगदी बारीक रवा जसा असतो अगदी थोडंसं रवाळ, जास्ती जाड नाही ठेवायची, थोडंसं रवाळ असं मी इथे वाटून घेतलं आहे. आता यामध्येच आपल्याला जो कट करून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे 0.75 कप. हे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि मूग डाळ छान एकजीव होते. हे आता व्यवस्थित असं बारीक झालं आहे, हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे.
अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. बारीक कट केलेले काजू, बदाम, पिस्ता घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला मोठे 3 चमचे वितळवून घेतलेलं तूप घालायचं आहे. तूप घट्ट घालायचं नाही, थोडंसं वितळवून घालायचं, म्हणजे ते पटकन यामध्ये मिक्स होतं आणि लाडू व्यवस्थित असा बांधला जातो. 3 मोठे चमचे सुरुवातीला मी यामध्ये तूप घातलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर अजून तूप यामध्ये तुम्ही घालू शकता. सुरुवातीला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चेक करून बघायचं की त्याचा लाडू बांधला जातोय का. जर बांधला जात नसेल तर अजून एखादा चमचा तुम्ही तूप यामध्ये घालू शकता, पण हे 3 चमचे तुपामध्ये व्यवस्थित हा लाडू बांधला जातोय, त्यामुळे अजून तूप मी यामध्ये घालणार नाहीये. छान असा मोठ्या छोट्या साईजमध्ये तुम्हाला आवडेल तसा याचा लाडू बांधून घ्यायचा आहे. बऱ्याचदा सुरुवातीचे 3-4 लाडू वळल्यानंतर ते मिश्रण आहे ते थोडंसं ड्राय होतं, कोरडं होतं. त्यावेळेस तुम्ही अजून एखादा चमचा तूप यामध्ये घालू शकता, म्हणजे लाडू छान वळता येतात. इथे मी सुरुवातीचा एक लाडू बांधून घेतलेला आहे, अगदी छान बांधला जातोय. पाकाची अजिबात गरज नाही आहे, कुठल्याही पाकाचं टेन्शन न घेता मस्त एकदम झटपट सोप्या पद्धतीने पौष्टिक असे हे लाडू बनवून तयार होतात. एकदा बनवून ठेवा, महिनाभर आरामात टिकतात. अधेमध्ये मुलांना काय द्यायचं हा आता प्रश्न पडणार नाही. अतिशय पौष्टिक चविष्ट मूग डाळीचे हे लाडू बनवून तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला recipe मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी मऊसूत असे होतात. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.